अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना रामनवमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गुरुवार म्हटलं तर गुरुवार आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो आणि जो कोणी गुरुची सेवा करत असतो त्याचं भाग्य, त्याचं नशीब स्वतः गुरु बदलत असतो. जे नशिबात पण नाहीये, जे तुमच्या पत्रिकेत पण नाहीये, ते द्यायचं काम गुरु तुमचं करत असतो. गुरुवार म्हटलं की आपण महाराजांची उपाय करत असतो, सेवा करत असतो, बऱ्याच काही गोष्टी करत असतो. आज मी तुम्हाला अतिशय अनुभवसिद्धी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आहे जो तुम्ही करून बघा. याच्या आधी पण बऱ्याच माझ्या स्वामी भक्तांनी हा उपाय केला आहे आणि त्याला त्याचा खूप चांगला अनुभव आला आहे. आता उपाय काय आहे ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आपण म्हणत असतो की आपल्या ज्या हाताच्या रेषा आहे ना, हस्तरेषा, याने आपलं नशीब घडत असतं. मग कुठली जन्ममृत्यूची रेष असते किंवा कुठली आपल्या धनासंबंधीची रेष असते. असं म्हटलं जातं की कधी कधी आपल्या आपल्या हाताच्या रेषामध्ये तुम्हाला किती मुलं मुली होणार आहे असं राहतं. आता हे सुद्धा हे शास्त्र आहे. जसं आपण वास्तुशास्त्र किंवा कुंडली वगैरे बघत असतो तेव्हा हस्तरेषा देखील बघितलं जातं. पण असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही तुमच्या हाताच्या रेषांमध्ये ज्या गोष्टी पण नाही आहेत त्या पण तुम्हाला महाराजांच्या सेवेने मिळत जातात. हे एक शाश्वत सत्य आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त 5 गुरुवार तुम्हाला उपाय करायचा आहे. काय करायचा आहे? गाय आपल्या हिंदू धर्मामध्ये तिला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गाईमध्ये 33 कोटी देव असतात असं म्हटलं जातं. तुम्हाला आणि बघा, आपण आपली गुरुकृपा व्हावी किंवा आपलं गुरुबळ स्ट्रॉंग व्हावं म्हणून आपण दर गुरुवारी गाईला आपण गुळ आणि डाळ पण खाऊ घालतो किंवा तिला चारा खाऊ घालतो. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 5 गुरुवार लगातार मनात जी काही इच्छा आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की नोकरी संदर्भात आहे किंवा शिक्षणातल्या काही अडथळ्या आहे किंवा धनप्राप्ती आहे की आपल्या मनातली जी इच्छा, आता प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी असतात, त्या सगळ्या संदर्भात मनात एक संकल्प करायचा की गुरुवारी कुठल्याही दिवसभरात अगदी कधी पण तुम्ही गूळ आणि डाळ, हरभऱ्याची डाळ असते, थोडंसं गुळाचा खडा आणि ना हरभऱ्याची डाळ गाईला खाऊ घालायची. पण खाऊ घालताना आपण काय करतो, नेहमीप्रमाणे एका वाटीमध्ये एका कागदामध्ये घेऊन जातो आणि खाय बाबा गाई तू, तिच्या पाया वगैरे, तिच्या पायाचं आपण दर्शन घेतो, तिच्या शेपूटचं पण आपण दर्शन वगैरे बऱ्याच ठिकाणी म्हणजे घेतो आपण दर्शन वगैरे घेतो, प्रदक्षिणा घालतो आणि गाईला हळदी कुंकू वाहतो. झालं, असं नाही करायचं. तुम्हाला काय करायचं आहे, गूळ आणि डाळ ही जेव्हा तुम्ही तिला खायला देता तेव्हा तुम्हाला तुमच्या हाताने खाऊ घालायचं आहे. म्हणजेच कसं, गाई बिचारी चाटून चाटून खाते, बरोबर. जेव्हा तुम्ही तिला गूळ आणि डाळ अगदी तुम्ही कागदामध्ये जरी ठेवलं किंवा हातात थोडासा गुळाचा खडा घेतला, डाळ घेतली, थोडीशी डाळ जरा जास्तच घ्या. दान करताना कंजूसपणा करू नका, कारण देवाकडे मागताना कधी आपण कंजूसपणा करत नाही. तर डाळ आणि गूळ हातात घ्या आणि त्या हाताने गाईला खाऊ घाला. गाई चाटणार, बरोबर? गाई जेव्हा तुमचे हात पण चाटणार, असं म्हटलं जातं की गाय जेव्हा तुमचं हात चाटते तेव्हा तुमच्या आयुष्यात तुमच्या हस्तरेषांमध्ये आलेली दरिद्री, आलेली नकारात्मकता किंवा आलेले काही ज्या वाईट गोष्टी आहे त्यासुद्धा ती चाटून घेते, ती स्वतः ती ग्रहण करते असं म्हटलं जातं. म्हणून त्या गायीने तुमचे हातही चाटले पाहिजेत. जेव्हा ती चाटते तेव्हा तुमच्या हातात जर एखादा दोष असेल, तुमच्या हस्तरेषामध्ये एखादा दोष असेल तर तो कमी होण्यास मदत होतो असं म्हटलं जातं. आता हा उपाय प्रत्येकाच्या हातामध्ये हस्तरेषा आहेच. मी तर म्हणते प्रत्येकाने हा उपाय करावा. अगदी हा उपाय कोणीही करू शकतो. अर्थात मासिक धर्म वगैरे असल्यावर तर मी तुम्हाला सांगेल की ते 4-5 दिवस जर गुरुवारी आला तर ते करू नका, पण सलग लगातार 5 गुरुवार तुम्ही हा उपाय करा. नक्कीच तुम्हाला याचा खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जसं जसं गायची जी लाळ आहे ती तुमच्या हाताने ती जेव्हा चाटते ना, खरंच तुमचं भाग्य बदलतं. आणि गायीबद्दल तर सांगणारी मी इतकी मोठी नाहीये. आपणही आपल्या घरात आजकाल तर गाईचा गोठा वगैरे फार म्हणजे म्हणतो ना की आपल्याला लवकर गाय सुद्धा मिळत नाही शहरामध्ये, म्हणून तर आपण देवघरात गाईच्या तिच्या वासरासोबतची मूर्ती ठेवत असतो. त्याचा फायदाच ते आहे की रोज गाईचं स्नान आपण करू शकत नाही, पण त्या मूर्तीचं आपण एक आपल्या श्रद्धेने त्या मूर्तीला आपण आंघोळ घालतो आणि गाईची सेवा केल्याचं एक आपण चांगलं कर्म आपल्या भाग्यात आपल्याला ते मिळून जातं. म्हणून हा उपाय तुम्ही करून बघा. फक्त 5 गुरुवार करा, बघा काय अनुभव मिळतो. उपाय करताना मनात श्रद्धा, विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे की मी हा उपाय करणार, माझं चांगलं होणार, माझ्या ज्या काही अडचणी आहे किंवा लग्न संदर्भात आहे, मुलं काही पण असेल, माझं चांगलं होणार, या हेतूने जेव्हा तुम्ही त्या गोष्टी कराल त्याचा नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगते, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय हा श्रद्धेने जेव्हा करतो त्याचा फरक तुम्हाला 100% दिसतो म्हणजे दिसतोच. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.